खेड तालुक्यातील नातूनगर येथे मर्सिडीज बेंझ कारला अचानक आग लागली. ही घटना सोमवारी मध्यरात्री सुमारे 2:50 सुमारास घडली. ही आग खेड नगर परिषदेच्या अग्निशमन दलाच्या तत्परतेने विझवण्यात आली. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. याबाबत सविस्तर माहिती अशी की नाशिक येथील संदेश राजेश चवळे हे आपल्या मालकीची MH 02 BZ 1400 क्रमांकाची मर्सिडीज बेंझ कार घेऊन नाशिक ते गणपतीपुळे असा प्रवास करत होते. या मार्गावर प्रवास करत असताना त्यांनी गुगल मॅपचा आधार घेतला. यानुसार त्यांची गाडी ही महामार्गावरून प्रवास करताना महामार्गाला पर्याय असणाऱ्या विन्हेरे रस्त्यावरून येत होती. यावेळी गाडीतून एकूण तिघेजण प्रवास करत होते. मात्र या मार्गावर प्रवास करताना अचानक त्यांच्या गाडीनं पेट घेतला आणि आग लागली. यावेळी गाडीतून प्रवास करणारे तिघेजण वेळीच बाहेर पडल्यामुळे मोठा अनर्थ टळला. या घटनेची माहिती मिळताच खेड नगर परिषदेच्या अग्निशामक दलानं तत्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि दाखल झाले. यावेळेला फायरमॅन श्याम देवळेकर, दीपक देवळेकर, वाहनचालक गजानन जाधव, सहाय्यक फायरमॅन जयेश पवार आणि प्रणय रसाळ यांनी धाडसानं आणि कौशल्यानं मध्यरात्री लागलेली ही आग विझवली. मात्र या आगीमुळे कार पूर्णपणे जळून खाक झाली असून नेमकी ही आग कशामुळे लागली याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, खेड.